इचलकरंजी शहराची वाढती लोकसंख्या विचारात घेऊन महापालिकेनं टाकवडे वेस इथं 18 दशलक्ष लिटर क्षमतेचा मलशुद्धीकरण प्रकल्प उभारलाय. या प्रकल्पात प्रक्रिया केलेलं पाणी सध्या पावसाळा असल्यानं काळ्या ओढ्यात सोडलं जात आहे. त्यामुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत असल्या तरी प्रक्रिया केलेल्या पाण्यामुळे दुष्परिणाम होत नाहीत. तसंच भविष्यात हे प्रक्रिया केलेलं पाणी औद्योगिक वापरात आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं इचलकरंजी महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी बाजीराव कांबळे यांनी सांगितलं. इचलकरंजीतील कचरा डेपोजवळ 20 दशलक्ष लिटर क्षमतेचा मलशुद्धीकरण प्रकल्प आहे. मात्र शहरातून सुमारे 36 दशलक्ष लिटर मैलायुक्त सांडपाणी बाहेर पडत होतं. या पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी तत्कालीन नगरपालिकेनं 2014मध्ये टाकवडे वेस परिसरात 18 दशलक्ष लिटर क्षमतेचा मलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला. 134 कोटी रुपयांच्या या प्रकल्पामध्ये मैलायुक्त सांडपाणी प्रकल्पाच्या ठिकाणी आणण्यासाठी 90 किलोमीटर शहरांतर्गत पाईपलाईनसह आवश्यक कामांचा समावेश होता. या नव्या प्रकल्पाचं काम पूर्ण झालं असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रकल्पाचं ऑनलाईन उद्घाटनही करण्यात आलं. हा नवा प्रकल्पही आता सुरू झालाय. त्यामुळे शहरातील सर्व मैलायुक्त सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. आता दोन्ही प्रकल्प सुरू झाले तरीही नव्यानं उभारलेल्या प्रकल्पातील पाणी काळ्या ओढ्यात सोडलं जात आहे. त्यामुळं मैलायुक्त सांडपाणी ओढ्यात सोडण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करून प्रकल्प उभारलाय का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित होतोय. याबाबत महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी बाजीराव कांबळे यांच्याशी संपर्क साधला असता नव्या प्रकल्पातून प्रक्रिया केलेलं पाणी सध्या ओढ्यात सोडलं जात आहे. त्या पाण्यावर प्रक्रिया केल्यावरही रंग तसाच राहत असला तरी त्याला दुर्गंधी नाही. नियमानुसार पाणी प्रक्रिया करून ओढ्यात सोडलं जात असून त्याचे दुष्परिणामही नाहीत. प्रक्रिया केलेलं पाणी सध्या पावसाळा असल्यानं ओढ्यात सोडलं जात असलं तरी लवकरच हे पाणी औद्योगिक वापरात घेण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. त्यामुळं पाणी टंचाईचाही प्रश्न सुटण्यास मदत होईल असं सांगितलं.